दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे लोकसभा मतदारसंघात दिनांक दहा मे रोजी मतदान होत असून या लोकसभा मतदारसंघात धुळे शहर, धुळे ग्रामीण, शिंदखेडा, मालेगाव शहर, मालेगाव ग्रामीण, बागलाण या सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. जवळपास एकवीस लाखाच्या वर मतदार आपला मतदानाचा अधिकार नोंदवणार असून ईव्हीएमद्वारे हे मतदान होणार असल्यामुळे त्याच दिवशी रात्री नऊ वाजेपर्यंत या संपूर्ण मतदारसंघाची मतदानाची टक्केवारी ही राजकीय पक्षाच्या उमेदवारांना तात्काळ देण्यात यावी अशी मागणी शिवसेनेने केली आहे. देशभरात पहिला व दुसऱ्या टप्प्याचे मतदान पार पडल्यानंतर अनेक राज्यात मतदान झाल्यानंतर अकरा ते चौदा दिवसांनंतर मतदानाची आकडेवारी जाहीर झाल्यामुळे निवडणूक निर्णय प्रक्रियेवर देशभरात संभ्रम निर्माण झाला असून नागरिकांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झालंय. अचानक टक्केवारीत वाढ झाल्यामुळे ईव्हीएम मॅनेज तर नाही ना अशी शंका आता जनता उपस्थित करू लागली आहे. त्यामुळे धुळे लोकसभा मतदारसंघात कुठल्याही प्रकारे मतदानाच्या टक्केवारीत गैरप्रकार झाल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार हे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी पूर्णचंद्र किशन, निवडणूक police निरीक्षक किशन सहाय, निवडणूक खर्च निरीक्षक व्यंकटेश जाधव हे असतील असे जनतेकडून स्पष्ट करण्यात आलंय.
धुळे लोकसभा अ, मतदारसंघामध्ये दिनांक वीस मे रोजी अ, जे मतदान या ठिकाणी होणार आहे त्याच्या संदर्भामध्ये भारताकडनं निवडणूक अ, भारत सरकारकडनं मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी व इतर तत्सम अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मुख्य निवडणूक अ, निर्णय अधिकारी पूर्णचंद किशन यांची आज अ, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल अ, सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली आणि या ठिकाणी अशी मागणी आम्ही केलेली आहे की दिनांक वीस मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत जे मतदान अ, या ठिकाणी पार पडणार आहे त्या मतदानाची अ, टक्केवारी एकदा पेट्या सीलबंद झाल्यानंतर त्या मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त रात्री दहा वाजेपर्यंत किंवा रात्री बारा वाजेपर्यंत या ठिकाणी मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अ, त्या ठिकाणी जाहीर करावी. कारण अ, पहिल्या टप्प्यामध्ये देशभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मतदान झालं अ, त्या ठिकाणची आकडेवारी अ, निवडणूक आयोगाला दहा ते बारा दिवसानंतर सादर केली गेली आणि एकूण झालेल्या मतदानामध्ये पाच ते दहा टक्क्याची वाढ त्या ठिकाणी अ, दाखवण्यात अ, आलेली आहे. यामुळे ई व्ही एममध्ये काही गडबडी तर नाही ना अशी शंका देशातली जनता उपस्थित करू लागलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही पूर्णचंद्र किशन यांना काही या ठिकाणी प्रश्न अ, विचारले आणि त्यांनी आमच्या प्रश्नांची या ठिकाणी समाधानकारक उत्तरं दिली आणि आम्ही मांडलेल्या मुद्द्याचं समर्थन करताना त्यांनी सांगितलं की अ, या ठिकाणी धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये जेही काही मतदान सहा विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे त्याची मतदानाची आकडेवारी ही जास्तीत जास्त रात्री बारा वाजेपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत अ, पूर्णपणे या ठिकाणी जाहीर करण्यात येईल. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची आकडेवारी त्या ठिकाणी जाहीर करण्यात येणार नाही. अ, तसेच अ, police ऑब्झर्वर अ, किशन साय आणि निव अ, मुख्य निवडणूक अ, खर्च अधिकारी व्यंकटेश जाधव यांची देखील आम्ही अ, अ, भेट घेतलेली आहे आणि काही महत्त्वाच्या प्रश्नांवरती त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी खूप पॉझिटिव्हली रिस्पॉन्स शिवसेनेच्या या शिष्टमंडळाला या ठिकाणी दिलेला आहे आणि आमच्या मागणीनुसार अ, निवडणूक अ, प्रक्रिया पार पडल्यानंतर त्याच दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी ते जाहीर करणार आहेत.
धुळे मनपाच्या वतीने विविध विकास कामांचे फलक झाकले गेले नसून एक प्रकारे सत्ताधारी भाजपला मदत होईल यासाठी सर्व अधिकारी गुंतले आहेत. रात्री दहा वाजेनंतर धुळे शहरातील व्यवहार सर्रासपणे सुरू असून police विभागाचा कुठलाही दबदबा कायदा व सुव्यवस्थेवर राहिलेला नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी शिवसेनेचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी दिली आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.